आपण पाहत आहोत SN News Marathi live.
Hipparkar यांना विनंती, आपण मंचावरती या. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास पंचायत राज मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे यांचं आगमन सांगोला नगरीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि या भव्य नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही त्यांचं स्वागत करतोय. सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज, माजी आमदार सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांचंही मंचावरती आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतोय. या ठिकाणी माढा लोकसभाचे माजी खासदार सन्माननीय रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेबांचं देखील आगमन या ठिकाणी.
हॅलो, ए हलगीवाले, हलगी बंद करा. आज पुण्यतिथी आहे. अजिबात या कंपाऊंड मध्ये हलगी वाजवू नका. आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. या ठिकाणी घोषणा आणि हलग्या वाजवायच्या नाही.
आज अखंड महाराष्ट्राचं दैवत, हिंदुस्थानाचं दैवत राजा शिव टाळ्या मनापासून सांगोला तालुका आणि शहराच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मंचावरती भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतनसिंह केदार सावंत दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सांगोला तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचं देखील मंचावर आगमन होत आहे. युवा नेते गुंडादादा खटकळे यांचं स्वागत. सांगोला नगरीचे, सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं देखील मंचावरती आगमन झालेलं आहे. माढा लोकसभेचे माजी खासदार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांचं देखील मंचावरती आगमन झालेलं आहे. सन्मान्य युवक नेते डॉक्टर अनिकेत भैया देशमुख यांचं देखील मंचावरती आगमन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय, आपण स्थानापन्न व्हावं. सर्वच मान्यवरांना विनंती करतोय, आपण स्थानापन्न व्हावं. सनई बंद करा. जसं ग्रंथातून आणि पुस्तकातून आयुष्याचं सार कळतं.
मी साधा कार्यकर्ता आहे, मला एवढं काही जमणार नाही. तुम्ही जसं बोलता तसं थोडं थोडं बोलतो. बापू, आता बोलू का ना?
तर मी आबासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी 25-30 वर्ष इथं राजकारणात आहे आबासाहेबासंग. आणि आबासाहेबाला नमस्कार करून मी दोन शब्द भाऊपशी, दादापशी आणि बापू, बाबासाहेब, बापू आणि त्यांच्यासमोर मांडतो. तर ही आपण सार्वजनिक सत्कार घेतला होता. मी वारंवार जयभाऊकडे जात होतो आणि भाऊ आम्हाला एक आता तुम्ही पालकमंत्री झालाय त्या नात्यानं आम्हाला एक सत्कारची संधी द्या. भाऊने मला टाळाटाळी केलं, बरंच जरा थांब जरा थांब, अहो भाऊ कधी देताय तारीख, तर मी काय घेतली. मग नंतर मी बापूला विचारलं, आबाला विचारलं, भाऊला विचारलं, भुसके सरला विचारलं की बाबा आपण एक मी सार्वजनिक कार्यक्रम घ्यायचा तर आपण मिळून घेऊया का, तर समजायने मला घेऊ म्हणले आणि आपण सर्वांनी एकत्र मिळून कार्यक्रम घेतला. तर भाऊ आता तुम्ही या जिल्ह्याचा पालकमंत्री झाले, दादा तुम्ही पहिल्यापासून केलेलं आहे काम, तर एवढंच मी तुम्हाला सांगतो की आम्हाला कुठल्या नोकरी नको आहे, त्या कुठली आमची नोकरी बिकरी लोक येत नाही ती आणि आम्हाला गरज नाही नोकरीची. आम्हाला एकच आमचं उर्वरित पाणी राहिलेलं आहे. आणि भाऊ तुम्ही जसं तुमच्या मतदारसंघात केलंय तसं ह्या बी मतदारसंघात तुम्ही करावं. दादा तुम्ही बी तुमचा मतदार एकदम छान केलेला आहे, तर ही बी तुमचाच मतदारसंघ आहे आणि तुम्हाला ह्या मतदारसंघाने भरभरून प्रेम केलेलं आहे, ही बी दादा विसरू नका तुम्ही. तर दादा हे आमचा जे अपूर्व राहिलेलं आहे तेवढं तुम्ही पूर्ण करावं. आणि जयाभाऊला बी हीच माझी विनंती आहे की भाऊ तुम्ही एवढं आमचं राहिलेलं काम आहे तेवढं पूर्ण करावं. आणि वर्षातनं दोनदा जर बंधारा भरून दिलं तर ह्या शेतकऱ्यांना काहीच लागणार नाही भाऊ. आणि आता गेटेड बंधारा जर मोठ्या प्रमाणात घेतलं बॅरिकेड, तर एक 4-5 बंधारा जर घेतलं आमच्या वरच्या ह्याच्यापासनं मलोडीपासनं खालीपतूर आपल्या साव्यापतूर एक 4-5 बंधारा बसतील तर भाऊ आम्हाला काहीच लागणार नाही आणि आम्ही तुम्हाला त्रास बी देणार नाही आणि तुम्हाला म्हणणार नाही भाऊ पाणी कधी सोडताय, विचारणार नाही, पण ती पाणी मागणार नाही भाऊ, ही तर तुम्ही पाणी दिलं तर. तर एवढीच विनंती करतो. आणि भाऊ तुमच्यासमोर मला एक संधी मिळाली बोलण्याची, याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.
का?
इकडे इकडे बघून आहे सर.